नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघू की वाक्यातील कर्ता कसा ओळखावा. ठीक आहे, तर यासाठी मी एक वाक्य घेतलं आहे की राम आंबा खातो. ठीक आहे, तर राम आंबा खातो यामध्ये सर्वात आधी आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. तर या वाक्यातलं आपलं क्रियापद आपण ओळखायचं आहे आणि क्रियापदाशिवाय वाक्याला अर्थ होत नाही. नुसतं राम आंबा असं म्हटलं तर त्याला काहीच अर्थ राहत नाही. ठीक आहे, राम आंबा पण काय, तर खातो हे जे आहे हे क्रियापद आहे. ठीक आहे, यांच्यामुळे पूर्ण वाक्याला अर्थ प्राप्त झाला आहे. त्यामुळे सर्वात आधी आपण क्रियापद ओळखायचे. तर काय आहे यामध्ये क्रियापद, तर खातो. ठीक आहे, तर आता आपल्याला कर्ता ओळखण्यासाठी ह्या क्रियापदाला प्रत्यय लावायचा आहे. ठीक आहे, तर आता प्रत्यय आपण कोणतं लावणार, ती ह्या खात्याचं मूळ जो धातू आहे, जो मूळ क्रियापद आहे ते काय आहे, खा. ठीक आहे, खा. तर मग आता हा खा हे क्रियापद आहे. तर ह्या कोणत्याही वाक्यातील क्रियापदाला आपल्याला नेहमी नारा, नारी आणि नारे, ठीक आहे, नारा, नारी, नारे हे प्रत्यय लावायचे आहे. ठीक आहे, हे प्रत्यय लावायचे आहे. तर मग आता ह्या वाक्यामध्ये आपल्याला माहिती आहे राम हा पुल्लिंगी आहे. ठीक आहे, मग आपण विचारणार प्रश्न की खाणारा, खाणारा कोण. ठीक आहे, तर मग आता या ठिकाणी खाणारा कोण आहे, तर राम. मग राम आंबा खातो म्हणजे खाणारा आहे राम, म्हणजे राम ह्या वाक्यामधील कोण झाला, तर कर्ता झाला. ठीक आहे, राम हा कर्ता झाला. दुसरं आपण बघू की विमल स्वेटर शिवते. ठीक आहे, विमल स्वेटर शिवते. तर ह्या वाक्यातलं क्रियापद काय आहे, शिवते. ठीक आहे, मेन काय आहे तर आता त्यातलं मूळ क्रियापद आहे शिव. ठीक आहे, तर आता आपण इथे बघितले की याला आपण काय प्रत्यय लावायचं, नारा, नारी, नारे. ठीक आहे, पण आता इथे आपण बघू शकतो विमल ही स्त्रीलिंगी आहे. ठीक आहे, मग आपण शिव हे जे क्रियापद आहे ह्याला नारी प्रत्यय लावणार. ठीक आहे, नारी. मग पुढे जाऊन शिवनारी आणि पुढे विचारणार शिवनारी कोण. ठीक आहे, शिवनारी कोण, तर आपल्याला उत्तर मिळेल विमल. ठीक आहे, विमल म्हणजे ह्या वाक्यातील कर्ता झालेली आहे विमल. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल की कसं आपण कर्ता ओळखू शकतो. तर मी तुम्हाला दोन खाली वाक्य देते, त्यातून कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की ह्यामध्ये कर्ता कोण आहे. ठीक आहे, तर आपण तिसरं वाक्य घेऊ, मी बैलाला मारतो. ठीक आहे, मी बैलाला मारतो. तर ह्यातलं तुम्ही मला कर्ता कोण आहे हे ओळखून दाखवायचं आहे कमेंटमध्ये. ठीक आहे, आणि दुसरं वाक्य मी देते तुम्हाला, शैलाने राजूला बोलवले. ठीक आहे, ह्याच्यातलं मला कर्ता तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे. या प्रकारे आपण कर्ता कसा ओळखायचा हे शिकलो.